जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर वामनदादा कर्डक आपल्या कवितेतून म्हणतात, भीमाच्या नावाच्या आधी नाव घेऊ भीमाईचं, भीमाच्या नावाच्या आधी नाव घेऊ भीमाईचं, भीमाच्या शेजारीच फोटो लावू रमाईचा, भीमाच्या शेजारीच फोटो लावू रमाईचा. तर थंबनेलवरून आपल्या सर्वांच्याच लक्षात आलंच असेल की आज आपण चाललोय माता भीमाई अर्थात विश्वरत्न बोधिसत्व संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई साहेब महामाता, ज्यांना बाबासाहेब लहानपणी बयो म्हणून हाक मारायचे, अशा महामाता भीमाईंच्या तालुका मुरबाड येथील आंबेटेंबे या जन्मगावी, की जे गाव भारतातील भीमाईंची सर्वात पहिली जयंती साजरा करण्याचा वारसा जोपासतं, असे माता भीमाईंचे जन्मगाव आंबेटेंबे. तर आता पुण्यापासून ते आंबेटेंबेपर्यंत झालेला प्रवास आपण पाहूया आणि त्यानंतर लगेचच भीमाईंच्या वंशजांशी साधलेला संवाद तसेच भव्य दिव्य आणि दैदिप्यमान जयंती सोहळ्याचे आपण साक्षीदार होऊया. तर माझ्या सर्व उपासक बंधू आणि भगिनींना विनंती आहे की हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण या एकाच व्हिडिओमध्ये बऱ्याच माहितीजनक गोष्टी सामावलेल्या आहेत. तर 14 फेब्रुवारी 2024 पहाटे 5:30 वाजता पुण्याहून आंबेटेंबे येथे जाण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधिनी बुद्धविहार भेकराईनगर या ठिकाणी आमची मिनी बस आमच्या महिला उपासकांना घेऊन जाण्यासाठी सज्ज होती. तर सकाळी 6 वाजेपर्यंत सर्व उपासिका जमा झाल्या आणि डॉक्टर बाबासाहेबांचा विजय असो, माता भीमाईंचा विजय असो, माता रमाईंचा विजय असो, अशा प्रकारच्या जयघोषात जल्लोषात आमची बस माता भीमाईंच्या 170व्या जयंतीसाठी आंबेटेंबेच्या दिशेने रवाना झाली.
तर यावेळी मात्र प्रायव्हेट बस केल्याने प्रवासाची दिशा थोडी बदलली, पण तरी देखील प्रवासाचा आनंद मात्र आम्ही मनसोक्त घेतला. प्रवासादरम्यान आमच्या उपासिकांनी भीमगीते, बुद्धगीते, रमाई गीते गाऊन तसेच घोषणा इत्यादी देऊन अगदी हसत खेळत अर्ध्यापेक्षा जास्त अंतर कधी कापले हे कळलेच नाही. आणि एक महत्वाचं सांगायचं म्हणजे मागील केलेल्या आपल्या आंबेटेंबेच्या प्रवासामध्ये सोबत आणलेल्या शिदोरी निसर्गाच्या सानिध्यात एका झाडाच्या थंडगार सावलीला बसून फस्त करण्याचा बेत फसला होता, परंतु या प्रवासात तोच बेत मात्र आम्ही पूर्णत्वास नेला आणि थंडगार अशा एका झाडाच्या सावलीत बसून सोबत आणलेल्या शिदोरीचा आम्ही सर्वांनी आस्वाद घेतला आणि तृप्त होऊन प्रसन्न मनाने आम्ही आमच्या मिनी बसमध्ये येऊन बसलो आणि आंबेटेंबेच्या दिशेने पुन्हा रवाना झालो. त्या 15 ते 20 मिनिटातच आमची बस आंबेटेंबेच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबली. तर आंबेटेंबेच्या प्रवेशद्वारावरचा डावीकडील मार्ग हा भीमाईंच्या जन्मघरी जातो, तर उजवीकडे एक कच्चा रस्ता माता भीमाईंच्या जयंतीच्या ठिकाणी घेऊन जातो. तर आता आपण येऊन पोचलो आहोत माता भीमाईंच्या 170व्या जयंती सोहळ्यामध्ये. तर आता आपण सर्वच जण माता भीमाईंच्या या 170व्या जयंती सोहळ्याचे साक्षीदार होऊयात. चला तर मग.
तर आता आपण माता भीमाईंच्या जयंती सोहळ्यामध्ये येऊन पोचलो. तर मनाला मोहून टाकणारा हा निसर्गाच्या सानिध्यात भीमाईंच्या जयंतीचा हा दैदिप्यमान सोहळा खूपच विलोभनीय वाटत आहे. तर या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून आपापल्या गाडीने तसेच बस वगैरे इत्यादी वाहनांच्या माध्यमातून बऱ्याच प्रमाणात लोक या ठिकाणी पोचताना दिसत आहेत. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी मात्र हजारोंच्या संख्येने आपले धम्मबंधू भगिनी या ठिकाणी पोचताना दिसत आहेत. तसेच जयंतीच्या ठिकाणी पोचताच तिथं महामानव महामातांच्या कार्याची माहिती देणाऱ्या पुस्तकांचे स्टॉल देखील लागलेले पाहून तिथेही मनाला समाधान वाटले. तसे पाहता महामानवांच्या जयंती सोहळ्यात किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमात धम्मबांधव आणि भगिनी ज्ञानाची भूक भागवण्यात मागे राहतील तर अशक्यच. आणि म्हणूनच ज्ञानाचा प्रकाश वाटण्यासाठी इथं पुस्तकांची विक्री होताना आपल्याला दिसत आहे. तसेच लांबून लांबून येणारे धम्मबांधव, उपासक उपासिका, बंधू भगिनी यांची कोणत्याच प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून येथील व्यवस्थापक भीमाई भूमी सामाजिक संस्थाचे अध्यक्ष तथा भीमाईंचे वंशज आदरणीय उपासक भाऊसाहेब रातांबे सर तसेच त्यांचे ग्रामस्थ रहिवासी तेथील सर्वांनी मिळून छान असं आयोजन केलं होतं या जयंतीचं. त्यामुळे जयंतीमध्ये कोणतीच कमी भासत नव्हती. लांबून येणाऱ्या लोकांच्या जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून उत्कृष्ट दर्जाचं जेवणाची देखील सुंदर अशी सोय केलेली होती. सर्व बांधवांनी हॉल पूर्ण भरलेला होता, बाहेर छतसुद्धा टाकलं होतं, तेथेही पूर्ण लोक सामावली होती. काही लोक भीमाईंच्या जन्मघराच्या येथे पोचत होते. अशा पद्धतीनं ये जा चालू होती लोकांची. एक जयंतीचं सुंदर असं वातावरण त्या ठिकाणी दिसत होतं. तसेच बऱ्याच मान्यवरांनी या जयंती सोहळ्यामध्ये आपली उपस्थिती दर्शवली होती. त्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे संजय थोरात साहेब आणि भगवान भालेराव साहेब हे उपमहापौर उल्हासनगरचे हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील आपले विचार मांडले आणि तसेच प्रत्येकानेच आपापले विचार मांडले, मार्गदर्शन केलं. तसेच आपल्या एका कोणत्या चित्रकाराने एक भीमाईंचं सुंदर असं रांगोळीतून चित्र रेखाटलं होतं. म्हणजे एकूणच जयंतीचा सोहळा खूपच उत्साहात पार पडताना दिसत आहे. तसेच आम्हा सर्व बंधू भगिनींच्याकडून आंबेटेंबे या गावातील सर्व ग्रामस्थांचं, रहिवाशांचं एक विशेष आभार, कारण सर्वांनी एकजुटीनं एकजूट करून इतका छान असा जयंती सोहळा आयोजन केलं होतं. तसेच भारतीय बौद्ध महासभा भेकराईनगर येथील विविध पदावर कार्यरत असणाऱ्या आमच्या संपूर्ण महिला टीमचा देखील सत्कार करण्यात आला.
बहुजन विद्यार्थी परिषद अध्यक्ष आहेत ते, यांना देखील विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन आपला सत्कार या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर आदरणीय मदन चंदने सर, सरपंच फणसोली यांनी देखील या धम्ममंचावर यायचं आहे. त्यांचा देखील सत्कार आदरणीय भाऊ रातांबे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपली दाखवण्याचा ते प्रयत्न करणार होत्या, परंतु लाईव्ह प्रक्षेपण त्यांना सादरीकरण करता आलं नाही. परंतु आपला जो पूर्ण कार्यक्रमाचा जो विषय आहे किंवा पूर्ण कार्यक्रम त्या रमाई कन्या लाईव्ह चॅनलला त्या देणार आहे, त्याच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि आदरणीय सुनीताताई कांबळे पुणे यांना मी विनंती करतो की त्यांनी येथे येऊन आपलं एक 2 मिनिटाचं वक्तव्य किंवा मनोगत या ठिकाणी मांडायचं आहे. भीमाई माता भीमाई जयंतीच्या शुभेच्छा आपल्याला द्यायच्या आहेत. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सुनीताताई कांबळेसाठी.
अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत बुद्ध आणि महामानव बोधिसत्व भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. तसेच महामाता भीमाई, माता रमाई, माता सावित्री तसेच इतरही महामानव महामाता यांना अभिवादन करते. आणि इथं मंचावर या व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर यांनाही मी वंदन करते आणि माझ्यासमोर असणारे आपले सर्व धम्मबांधव यांना माझा सविनय जय भीम. तर आज 14 फेब्रुवारी भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचा जन्मदिवस आहे. तर माता भीमाईंच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मी सर्वात प्रथम आपल्या सर्व धम्मबांधव आणि तो उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच माता भीमाईंच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर आपल्या आयुष्यात आपला सर्वात पहिला गुरु म्हणजे आपली आई असते. जगातलं सर्वात मोठं विद्यापीठ हे आई असते. आई या दोन शब्दात अख्खं विश्व सामावलेलं असून आपल्या यशाच्या प्रत्येक पावलावरती बाबासाहेबांना आपल्या आईची खूप आठवण येत असायची. तर असंच एकदा बाबासाहेब सातारा येथे जात असताना मध्येच थांबले आणि आपल्यासोबत जे दत्तोबा पवार होते त्यांच्याशी बोलू लागले की या ठिकाणी माझ्या आईच्या अस्थी जतन आहेत. आणि ते तिथे जाऊन तेव्हा बाबासाहेबांनी नुकतीच कोणती तरी एक पदवी घेतली होती आणि ते पाहायला मात्र त्यांची आई नाही, तेव्हा मात्र त्यांनी एक हंबरडा फोडला आणि आई मी आलोय ग असं म्हणून ते खरोखर तिथे बसून रडले होते. तर त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या आईचं माता भीमाईंचं स्मारक आहे सातारा या ठिकाणी. तर अशा प्रकारे बोधिसत्व विश्वरत्न विद्वत्तेचे महामेरू डॉक्टर बाबासाहेब नेहमी सांगायचे की माझ्या यशामध्ये माझ्या आईच्या शिकवणीचा आणि संस्काराचा फार मोठा वाटा आहे. अशा या महामातेला विनम्र अभिवादन. खरं तर खूपच बोलायचं होतं, परंतु इथं व्यासपीठावर पण अनेक मान्यवर आहेत, प्रत्येकाला आपापले विचार मांडायचे आहेत आणि मलाही 2 मिनटं बोलायची का होईना पण संधी दिली त्याबद्दल मी इथे यांचे व्यवस्थापकांचे आदरणीय रातंबे सरांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि इथंच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई, जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान.
तर आता आपण माता भीमाईंच्या जन्मघरी येऊन पोहोचलोय. हे समोर दिसतंय ते माता भीमाईंचं घर आहे आणि इथंच त्यांचे वंशज देखील राहतात. आता आपण जास्त वेळ न लावता आपण त्यांच्या वंशजांना भेटणार आहोत. तसेच इथे बुद्धविहार आहे. इथे आसपास असणाऱ्या बऱ्याच गोष्टींचा आपण आढावा घेणार आहोत.
नात लागतात आणि ह्या तुम्ही ह्या आपल्या माता भीमाई आहेत आणि हे त्यांचे वंशज आहेत. हे पंडित घराणं आहे, हे पंडित घराणं आहे आणि इथंच भीमाईंचा फोटो आहे आणि हे त्यांचं घर आपण अगोदर पाहिलेलंच आहे.
स्मारक होईल मॅडम.
हा, इथं स्मारक हो.
स्मारक इथेच होणार आहे. इथे इथेच.
तर हे देखील माता भीमाईंचे वंशजच आहेत. माता भीमाईंची ही कितवी पिढी असेल बरं सांगाल का?
चौथी पाचवी पिढी तरी असेल.
चौथी पाचवी का?
170.
170वी जयंती ना? वा. आज इकडे पण बरीच लोक आले असतील ना?
सगळे येऊन येऊन गेले असतील.
हे भीमाईंचं घर आहे.
हा.
इथं भीमाईंचे वंशज राहतात. कोण राहतं इथं? आता ह्या घरात आम्ही एवढ्या सगळ्या आम्ही पुण्याच्या उपासिका जे दिसतोय बसलेल्या, तर हे घर आहे ना माता भीमाईंचं आहे. इथं माता भीमाईंचा जन्म झालेला आहे आणि हेच त्यांच्या वडिलांचं घर आहे. तर आम्ही सगळ्या ह्या महिला इथं बसलेलो आहोत. पुण्याच्या आमच्या भेकराई नगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधिनी बुद्धविहार येथील ह्या सर्व उपासिका माता भीमाईंच्या घरी आम्ही सगळे आलो. जसं पहिलं घर होतं भीमाईंचं तेच तसाच प्रकारचं आहे ना?
नाही नाही, 5-6 पिढ्या झाल्यात
हो, नाही नाही, 5 बरोबर आहे, 5-6 पिढ्या झाल्या, पण घराचं स्वरूप तेच आहे ना, तेच बांधकाम तसंच.
पण घर त्याच याच्यावर आहे ना,
हा, तेच.
हां हां, तुमची ओळख सांगा ना, थोडी थोडी ओळख सांगा.
पण आम्ही ना, आम्ही पंडित आहेत.
हां, माहिती आहे तुम्ही पंडित वंशज आहेत.
हा. भीमाईच्या कोण आहे तुम्ही? आम्ही तिचे भावचे आहेत. सांगा असं सगळं तुमचं.
हं.
भावचे आहेत आम्ही. मी नातू बनतोय.
तुम्ही हो का? हं, तुम्ही कोण म्हटले ना तुम्ही भाऊजे?
भावचे आहेत त्यांचे.
Okay okay. आणि किती पंडितांची घरं फार कमी आहेत ना इथं?
पंडितांचे दोनच घर आहेत, दोनच.
तुम्ही कोण?
त्यांची नात आहे.
नात.
नात आहे.
<laughs>
जसं स्टॉपला जातो ना तिकडनं वरच्या गाड्या
किती किलोमीटर चालत चालत जायचं कसं आहे म्हणजे?
चालत म्हणजे जवळजवळ एक दिवस जातो पूर्ण, म्हणजे सकाळी जर निघलो. हां, आता आता ना मॅडम रस्ते झाले ना डांबरीकरण वगैरे, डायरेक्ट वरपर्यंत गाडी पण
ट्रॅकिंगला जातात ना लोक,
हा, गाड्यात जात.
जाते.
गाडीवर जातात.
जबरदस्त.
हो, मोठ्या बस वगैरे जातात डायरेक्ट. आणि खूप मोठं धबधबे आहेत ना तिकडे, पावसाळी खूप लोक जातात धबधब्यांवर.
विद्यार्थ्यांचे कुस्तीचा प्रोग्राम होतात.
तिथं मोठं स्मारक बांधलेलं आहे वीरहुतात्मा कोतवालांचं स्मारक बांधलं खूप मोठं, जसं आपलं इथं बांधलं ना.
ताईंचा घेतो ना आता मी नंबर. आता तुम्ही
आता हे विहार आहे बघा, हे आतमध्ये विहार आहे, जिथं आपण मागच्या वेळी इथंच मुलाखत घेतली होती, इथंच मुलाखत घेतली होती. आणि हेच ते विहार आहे आंबेटेंबे येथील.
माता रमाईंचा
करते.
माता भीमाईंचा विजय असो. माता भीमाईंचा विजय असो. माता भीमाईंचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजय असो.
उपस्थित माझ्या भगिनींना सविनय जय भीम करून आज गेली या मौजे आंबेटेंबा गावामध्ये 2007 सालापासून भीमाई जयंती हा साजरी होत आहे. तर एक 7-8 वर्षाचा काळ मॅडम जर बघितला तर ही तुम्हा आम्हा जनतेपर्यंत हा मेसेज जातोय आणि चांगल्या प्रकारे ह्या गोष्टीला भरभराटी आलेली आहे. असंच प्रेम तुमच्याकडून राहू द्या आमच्या तालुक्यावर, कारण हा तालुका एवढा पवित्र आहे की एका भारताच्या घटनाकाराला या मातीने जन्म दिलेला आहे.
आणि तेच हे बाबासाहेबांचं आजोळ म्हणजे माता भीमाईचं जी त्याग मातृत्व राष्ट्रमाता म्हणली तरी हरकत नाही. आज यांचं पवित्र स्मारक आणि काही थोड्या दिवसामध्ये किंवा काही वर्षानंतर, काही 6 महिन्यानंतर किंवा वर्षभरात मोठं भव्यदिव्य स्मारक या आंबेटेंबा गावामध्ये उभं राहणार आहे. म्हणजे हीच वास्तू आणि हाच तो आपला बौद्ध वस्ती म्हणायला हरकत नाही.
ही बौद्ध वस्ती आणि हे भीमाईंचं राहतं घर आणि याच जागेवरती भव्य दिव्य असं स्मारक.
ही बौद्ध वस्ती राहतं घर याच जागेवर भव्यदिव्य असं स्मारक काही दिवसांनी उभं राहणार आहे. आज पाहायला गेलो होते ते अतिशय चांगलं होतंय. भीमा कोरेगाव सारखा ठिकाण हे तुम्हा आम्हाला कोणाला माहीत नव्हतं, तर आज दादरपेक्षा तिथे मोठ्या प्रमाणात तो गर्दी होते 1 जानेवारीला. आज हे आपल्याला कळू लागलेलं आहे की काय हे ते भीमा कोरेगाव. त्याचप्रमाणे भीमाई भूमीचं बाबासाहेबांचं हे आजोळ आहे, हे आम्ही 10 किलोमीटर अंतरावर राहून सुद्धा आम्हाला काही गोष्टी कळत नव्हत्या, परंतु असंच या संघर्ष समितीच्या वतीने संघर्ष झाला 2007 सालापासून चांगल्या प्रकारे आम्ही या अध्यक्ष जी कमिटी असेल त्यांचे आम्ही नातेवाईक आहोत. आम्हाला दाखवून दिलं की भविष्यात आपल्याला असं असं करायचे आहे आणि म्हणून तुमच्यासारखी माझ्या भगिनी या पवित्र ठिकाणाला पावलं देतात. हे खरोखरच एक ठिकाण अतिशय पवित्र आहे आणि यापुढेही हे नाव जगाच्या पूर्ण कानाकोपऱ्यात लौकिक होईल अशी मी स्वतः कांचन उघडे, माझं गाव 10 किलोमीटर अंतरावर आहे म्हाडस म्हणून, आणि आगामी निवडणूक ज्या झाल्या ग्रामपंचायतीच्या त्याचा मी बिनविरोध जनरलमधून उपसरपंचपदी विराजमान झालेलो आहे अशी मी आजच्या दिवशी एक ग्वाही देतो. आणि आज तुम्ही हजारोच्या संख्येने आला, पुढल्या वर्षी लाखोच्या संख्येने येणार आणि खरोखरच ही भूमी पावन ठरलेलीच आहे आणि यापुढेही ठरेल अशी मी आपणासमोर ग्वाही देतो. सर्वांना सविनय जय भीम करतो. यापुढेही तुमचे चेहरे पुढल्या वर्षी आम्हाला दिसलेच पाहिजेत आणि खरोखर आवर्जून तुमच्या संपर्कात असणारी मंडळी अजून वाढवण्याचा प्रयत्न करा, एवढीच विनंती.
या वर्षी आम्ही महिला आलो, पुढच्या वर्षी आम्ही उपासक आणि उपासिका दोन्ही असू.
हा, सर्वांना सर्वांना
जय भीम, जय भीम.
आमचे उपासक पण येतील त्यावेळेला.
thank you ताई. हा.